आपण आज मुळा आणि कांदा घालून पिठलं करणार आहोत. हे एवढा मुळा घेतलेला आहे मी. हा साफ करून आपल्याला खिसून ह्याचा देठ काढून घ्यायचा आहे आणि कांदा चिरून घ्यायचा आहे बारीक. आणि ह्या कांद्यामुळेच आपल्याला पिठलं करायचं आहे. त्याच्यासाठी हे लागणारं साहित्य, एवढं डाळीचं पीठ घेतलं आहे आपण. आता ह्याच्यातून आपल्याला जेवढं लागेल तेवढंच वापरायचं, जास्त घट्ट करायचं नाही. जास्त जर पीठ वापरलं तर घट्ट होते पिठलं. आपल्याला पाहिजे तसं पिठलं करायचं. ह्याच्यातलं थोडंसं डाळीचं पीठ शिल्लक राहील. त्याच्यासाठी लागणारं हे जिरे, तिखट, मोहरी, हळद ह्याच्यात पेस्ट करून घेतली आपण. याच्यामध्ये कोथिंबीर घेतली, हिरवी मिरची, आलं घेतलेलं आहे याच्यामध्ये आणि हिरवी मिरची तर तुम्हाला सांगितलेलं आहे. हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसूण या चार ह्याची आपण ही पेस्ट करून घेतलेली आहे. मीठ आहे, कोथिंबीर आहे, कढीपत्ता आहे, फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. तर आपण ही पुढची रेसिपी करून घेऊ. आणि हे कूट घातल्यावर याला अजून चांगली चव येते पिठल्याला, खूप छान होते कुटाने आणि हे सगळं आलं लसूणच्या पेस्टने खूप वेगळी चव येते. तर आपण हे कांद्यामुळ्याचं पिठलं करूया. आता आपलं तेल तापलेलं आहे, आपण मोहरी टाकून घेऊ. ह्या चमच्यानं आपण एवढा अर्धा चमचा टाकू, पाऊण चमचा टाकू. गॅस लहान करून घेऊ. आता जिरे टाकू आपण पाव चमचा. आता आपण कांदा टाकून घेऊ. जिरे झाले आपले तडतडले, टाकू कांदा. कांदा चांगला आपण परतून घेऊ, छान परतून घेऊ कांदा. आता आपला कांदा थोडासा गुलाबी कलरवर होत आलाय, अजून झाला नाही पूर्ण, पण आता आपल्याला मुळा टाकायचा आहे, खिसलेला मुळा आपण घेतलेला. आता मुळा होईपर्यंत कांदा पण छान होतो, छान परतून जातो. मग एकाबरोबर एक दोन्ही पण परतल्या जातो. आता हे छान परतून घ्यायचं आहे आपल्याला मुळा. आचेवरच कांदा छान परतून घेतलेला आहे, मुळा पण छान परतला गेला आहे आपला आणि त्याचा सुवास सुटलाय छान, खूप छान सुवास येत आहे कांद्याचा आणि मुळ्याचा. आणि बघा तुम्ही पाहू शकता गुलाबी कलरवर आपण छान परतून घेतलाय. आता आपल्याला टाकायचे हे आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट आपण केलेली, ही छान आपण परतून घेऊ. ह्याचा पण छान सुवास सुटतो.
असं आपण एकसारखं करून घेऊ याला. आपण पेस्ट टाकलेली, त्याच्यात छान सुवास सुटलेला आहे, खूप छान सुवास यायला. आता टाकू आपण ह्याच्यामध्ये कढीपत्ता. आपण ह्याच्यात कढीपत्ता टाकूया छान. आता हे छान आपण ह्या मसाल्यामध्ये आपण परतून घेणार आहोत. आता आपण टाकणार आहोत थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर टाकू. आता हे छान मसाल्यामध्ये आपण छान परतून घेऊ. आपण मंद आचेवरच सगळं केलेलं आहे, कारण जास्त ढणढण गॅस केला तर मग ते करपण्याची शक्यता असते. आता आपला कढीपत्ता आणि कोथिंबीरचा पण छान सुवास सुटलेला आहे. आता आपण हळद घेतलेली आहे, एवढ्या चमचाने एक सव्वा चमचा. आता आपण हे सगळं परतून घेऊया, छान मिक्स करू मसाल्यामध्ये. आता आपण ही तांब्याभर पाणी ओतू यामध्ये. आपल्याला एक तांब्या आणि हे ह्या तांब्यानं सव्वा तांब्या, थोडंसं सव्वा तांब्या म्हणजे थोडंसं वर, म्हणजे पाव तांब्या, एक तांब्या आणि पाव तांब्या पाणी टाकलं. आपल्याला सव्वा तांब्याचं करायचं पिठलं आपलं छान. आता ह्या पाण्याला आपल्याला उकळी येऊ द्यायची. खूप छान उकळी आली की आपण हे करून घेऊ. आता आपण याच्यात टाकू मीठ. हे सपाट चमचा आहे एवढा, एवढं मीठ टाकून देऊ. हे टाकू कूट आपण घेतलेलं ते कूट. हे कूट टाकू. असंच आपल्या ऐच्छिक आहे, म्हणजे आपल्याला जेवढं टाकायचं तेवढं सुद्धा आपण टाकू शकतो, थोडं कमी जास्त करू शकतो. आता आपण याला हलवून घेऊ. छान पाण्याला उकळी आली की आपल्याला उकळी येऊ द्यायची. आता असं आपण थोडं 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 टाकून घ्यायचं. आणि असं ही पळी, उजव्या हातातली पळी मात्र ठेवायची नाही, हे सारखं असं हलवून घ्यायचं, म्हणजे गोळे होत नाही. तरी ते गोळे फोडूनच घ्यावं लागतात आपल्याला. असं थोडं थोडं टाकलं तरी गोळे होतातच. आपण ह्या याच्यानेच टाकू आता असं थोडं थोडं. आपल्याला जास्त घट्ट करायचं असेल तर थोडं पीठ जास्त लागते. आपल्याला साधारण जर असं आटलेलं पिठलं फार पातळ नसेल करायचं तर पीठ कमी लागते. आपण साधारणच करणार आहोत, फार घट्ट नाही, फार पातळ नाही. आता आपल्याला असे गोळे फोडून घ्यायचे सगळे.
आपल्याला अजून थोडंसं पीठ घालायचं. छान, पण खाली गॅस चालूच ठेवायचा बरं का. गॅस बंद करून पिठलं हटायचं नाही, असे गोळे फुटल्या जात नाहीत. गॅस खाली चालूच ठेवावा लागतो मंद आचेवर. आता बघा, तुम्ही पाहू शकता, हे आता गोळे फुटल्यानंतर अजून ते घट्ट होते. आपण थोडंसं अजून पीठ टाकणार आहोत. असं छान हटून घेऊ. बघा, आपण चांगलं हटून ह्याचे गोळे सगळे फोडलेले आहेत. खूप वेळ असे गोळे फोडायला लागतात त्याला. छान असे सगळे एकसारखे करून घ्यायचे, बराच वेळ असे पळीनं फोडून घ्यायचे. आणि थोडे जे गोळे राहिलेले आहेत त्याला वरून थंड पाण्याचं थोडं हे करायचं, असं वरून थोडं थंड पाणी सोडायचं, म्हणजे ते राहिलेले गोळे सगळे फुटून जातात. छान होते अगदी. थंड पाणी टाकायचं वरून. ते तुम्ही पाहू शकता, एखाद दुसरा किंवा थोडे राहिलेले जे छोटे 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 गोळे आहेत ते असे हटले नंतर की असे ते फुटतात सगळे. आपलं पिठलं तयार झालेलं आहे बघा. आपण थोडंसं साधं खाणारासाठी साधं काढून ठेवू. थोडीशी कोथिंबीर टाकते वरून. हा, काय छान कलर आलाय. आता आपण थोडं साधं खाणारासाठी काढून ठेवू आणि मग आपण थोडंसं तिखट टाकणार आहोत. ह्याला हिरवी मिरची आधीशीच आपण थोडीशी घातलेली, त्यामुळं आपण तिखट थोडं कमीच घालणार आहोत. हे साधं काढून ठेवलं ते आपण आता साधं पिठलं काढून ठेवलं. थोडीशी मिरची आहे पण एवढं चालतं, हिरवी मिरची आहे. आता आपण थोडंसं तिखट घालूया याला. थोडंसं या चमचाने आपण पाऊण चमचा घातलेला आहे, फार नाही. थोडीशी आपण त्याला कोथिंबीर वरून घालणार आहोत. बघा कलर किती छान आला, तुम्ही पाहू शकता. हे आपलं पिठलं तयार झालं. कांदा आणि मुळ्याचं पिठलं आपलं तयार झालं. किती सुंदर कलर आलेला आहे.
आपण छान तिखट घालून पण आपण चांगल्या दोन उकळ्या येऊ दिलेल्या आहेत. आपण गॅस बंद करून टाकू. आपलं पिठलं तयार झालेलं आहे. तुम्ही नक्की करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. कांदा आणि मुळा घातलेलं पिठलं झटपट पिठलं आहे, फार वेळ पण लागत नाही. नक्की तुम्ही करून पहा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि करून पहा.